निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो. हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. तुमचा मेसेज वाचला मी, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ते. पण फोन चालू होते कंटिन्यू.
हो, हो.
काय अनुभवला ताई, नाव सांगू शकता?
हो, हो. ताई नका म्हणू तुम्ही मला. मी 10वीतच आहे सध्या.
अरे मग काय झालं, ताईच आहे.
<chuckles>
<chuckles> मुली पण ताईसारख्याच असतात आपल्या.
हो.
<chuckles>
माझं नाव प्राप्ती मोहिते.
हां, हां.
जालन्यावरून बोलतेय मी.
अच्छा, अच्छा. काय अनुभवला बेटा?
हां. ते 2 अनुभव आहे. एक माझ्या आईचा आहे आणि एक माझ्या आईचं लग्न म्हणजे 1998 मध्ये झालं होतं.
हं, हं, हं. बरं. हां, हां.
पण त्याच्यानंतर तिला म्हणजे मुलंच होत नव्हतं.
अरे बापरे! हां, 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 हां.
तर मग तिनं काय केलं, 5 वर्षानंतर तिला स्वामी सेवा घडली म्हणजे तिला माहीत झालं स्वामींबद्दल.
हं. हं. हं, हं, हं.
ती सेवा करायला लागली तर माझी आई नाही का अशिक्षित म्हणजे तिला एवढं वाचता वगैरे येत नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणून मग ती फक्त माळ जपत होती, मंत्र तिला सगळे मंत्र पाठ होते.
हं.
वाचता न येता सुद्धा.
बापरे! कसं काय?
हो. म्हणजे तिला खूप असं म्हणजे काय म्हणतात ना त्याला, जाणून घेण्याची इच्छा होती. म्हणजे केंद्रात जायची, तिथे मंत्र कानावर पडायचे.
हां. आणि लक्षपूर्वक ऐकत असतील त्या.
हो.
हं.
मग असं केलं तिने. मग त्यानंतर 5 वर्षांनी मग सेवा केली, केली मग मी झाले.
हो. बापरे!
1998 मध्ये लग्न झालं आणि 2008 मध्ये मी झाले.
अरे वाह! <laughs> बघा.
हो.
म्हणजे सेवेचा किती लगेच फरक पडतो.
आणि हो. आणि मग त्यानंतर 3 वर्षांनी नाही का परत माझी बहीण झाली ना.
हं. हां, हां.
तेव्हा माझ्या आईला वाटलं होतं की मुलगा होईल म्हणून.
अच्छा. हां, हां.
हां, मग त्यानंतर ती थोडीशी नाराजच झाली होती.
हां.
मग तेव्हा तिने परत मग स्वामीला म्हणजे असं नवस केला की स्वामी मला मुलगा पाहिजे म्हणून.
हां, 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 हां.
हां, म्हणून मग तिने सेवा केली परत. मग स्वामीनी पुढच्या वेळेस मग माझ्या दिला म्हणजे मुलगा. आता मला एक भाऊ आहे.
अरे वाह! केवढा आहे तो?
4थीला आहे.
अरे वाह, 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 वाह!
हो.
स्वामीच आले.
हा ना, त्याचं नाव समर्थच ठेवलेलं आहे.
<chuckles> हो का?
हो.
किती छान.
आणि आता पण माझ्या मम्मीला खूप म्हणजे असं उत्सुकता आहे की नाही का, म्हणजे मंत्र पण ती आमच्याकडून लिहून घेती, म्हणून घेती. तिला म्हणजे असं खूप जाणून घेण्यात रस आहे मंत्र वगैरे पण.
अरे वाह! आई स्वामी सेवेत आहे म्हटल्यावर मुलांना काही टेन्शनच नाही.
हो, म्हणजे लहानपणापासूनच आम्हाला सगळं केंद्रात जायचं, आरत्या वगैरे सगळे लहानपणापासूनच पाठ आहे.
अरे वाह! खूप छान बेटा, त्यामुळे तुमची खूप प्रगती होईल बघ.
हो. हो. आणि आता माझं सांगते मी.
हं, हं.
म्हणजे मी 6वी 7वीत असताना नाही का, म्हणजे असं मला वाटलं नव्हतं की असं दिवसभर काही नाही वाटलं.
हं.
मी रात्री झोपले ना तेव्हा अचानक अशी मनात अशी भीतीच वाटायला लागली होती.
का बरं, कसली?
काहीच माहित नाही. ते अचानक असं वेगळंच व्हायला लागलं, असं छातीपाशी असं धक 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 होत होती. कळत नव्हतं काय व्हायलं काय नाही.
हं, हं, हं.
मग मला थोडीशी भीती वाटल्यासारखी झाली आणि मग मला झोप लागली.
हां, हां.
मग मला स्वप्न पडलं तेव्हा नाही का दोन जण असे पूर्ण काळे काळे कपड्यामध्ये असे राक्षसासारखे होते.
अरे बापरे! हां, हां, हां.
ते मला असं ओढून कुठेतरी नेत होते दोन्हीकडून दोन.
हं. हां.
नेत नेत पुढं मग मला भीती वाटत होती. मी स्वामी स्वामी वाचवा मला असं करत होते.
हां, हां.
मग अचानक असं पूर्ण प्रकाश पडला तिथे आणि मग तिथे असं विष्णू भगवान असतात बघा, असं कमळावर बसलेले.
हो. हं, हं, हं.
इकडून तीन हात, इकडून तीन हात.
हां, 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 हां.
एका हातात चक्र, गदा, शंख असं सगळं होतं.
हो, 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 हो.
मग त्या स्वामींना तसं सहा हात वगैरे.
ओह! अरे बापरे!
आणि डोक्यावरती लाल कलरची टोपी.
हं.
त्याला मस्त अशी डिझाईन वगैरे, इतकं सुंदर दिसत होतं ना.
अरे वाह! हां.
म्हणजे असं बघतच राहावं असं स्वामी होते.
हां, हां, हां.
त्यांनी नाही का त्या दोघांना राक्षसांना पळवून लावलं.
अरे वाह! बघा.
आणि मला त्यांचं दर्शन घ्यायचं, मी काही बोलायच्या आतच लगेच स्वप्न मोडलं आणि मी जागी झाले.
आई गं! पण मग तेव्हापासून भीती सगळी गेली असेल.
हो, मग रात्रीचे 2 वाजले होते जागी झाले तेव्हा.
बापरे! हां, हां.
हां, मग त्याच्यानंतर काहीच नाही, भीती नाही वाटली, काही नाही. मग स्वामी समर्थ म्हणले आणि झोपून गेले.
अरे वाह! बघा.
हां. आणि अजून एक होतं.
पण खूप छान अनुभव. हां, बोला, बोला. हं.
तर मी एकदा म्हणजे आमची शाळा थोडीशी दूर आहे म्हणजे आमच्या घरापासून.
हं, हं.
तर मी आणि माझी मैत्रीण काय करतो, पायी-पायी जातो.
अच्छा, हां.
आमची 7 ते 12:30 शाळा आहे.
हं, हं.
हां, तर मग एकदा काय झालं, तिला काहीतरी दुखत होतं वाटतं तिचं.
हं, हं.
तर मग ती यायचं नाही म्हटली.
हां.
मग मी एकटीच गेले आणि माझी सवय होती, की म्हणजे जेव्हा पण मी एकटी जाईल का तेव्हा स्वामींचं कुठलं तरी गाणं नाहीतर मंत्र वगैरे म्हणत होते.
हं, हं.
मग अशी सवय होती आणि मग मी 1 मिनिट हां.
हं. हां.
मग असंच म्हणत म्हणत मी तेव्हा हे गाणं म्हणत होते बघा, मन नरसोबाच्या वाडीला जाई रे.
हां, हां, हां.
हां, मग रोडवर असंच गाणं म्हणत म्हणत माझ्या चलत होते मी स्वामींचं नामस्मरण करत.
हां.
तेव्हा अशी समोरून एक गाडी अशी रोड क्रॉस करताना माझ्या इतक्या जवळून गेली.
हां. बापरे! हं, हं.
खूप जवळून. मी जर थोडासा जरी माझा पाय पुढे असता ना, तर माझ्या पायावरूनच गेली असती ती गाडी.
बापरे! एवढं कट मारून गेली म्हणजे.
हो, म्हणजे मला तेव्हा इतकी भीती वाटली, मी समोर गेले अचानकच.
हां.
ते दादा म्हटले, की "बघून चल ताई."
<chuckles>
हां, मग तेव्हा मला वाटलं, की स्वामींनीच वाचवलं म्हणजे मी स्वामींचं गाणं म्हणत होते.
खरंच, खरंच. <chuckles> म्हणून मुखात सदैव स्वामींचं नाम असायलाच हवं.
स्वामींनीच वाचले म्हटलं मी. हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.